महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ राज्यात पर्यटनाच्या दृष्टीनं विविध उपक्रम राबवत असते. सध्या महामंडळ रिसॉर्ट्स, उपहारगृह, जलपर्यटन, अजिंठा व वेरूळ अभ्यागत केंद्र, कलाग्राम, जबाबदार पर्यटन समुदाय आधारित पर्यटन हे यशस्वीरित्या राबवत आहे. पर्यटकांच्या पसंतीस उतरलेले पर्यटन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या आई महिला केंद्रित समावेशक पर्यटन धोरण अंतर्गत महिलांसाठी विविध उपक्रम पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वाखाली महामंडळ राबवत आहे. एम टी डी सी हे भारतातील एकमेव पर्यटन महामंडळ आहे जे की आई महिला केंद्रित किंवा लिंग समावेशक पर्यटन धोरण प्रथम अंमलात आणून महिलांचे पर्यटनात योगदान वाढवण्याचा यशस्वी प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रात पर्यटनासाठी येणाऱ्या जगभरातील महिला पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं एम टी डी सीनं एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. आई धोरणाचा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस हे आठ दिवस पन्नास टक्के सूट देण्यात आली होती. या कालावधीत महिला पर्यटकांनी प्रचंड प्रतिसाद देत पंधराशेहून अधिक महिला पर्यटकांनी भेट दिली आहे. तसंच आठ मार्च रोजी सुट्टी तसंच लाँग वीकेंड असल्याकारणानं अधिक दोनशे ते तीनशे पर्यटकांनी भेट देण्याची शक्यता आहे, असं मत एम टी डी सीच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती श्रद्धा जोशी शर्मा यांनी व्यक्त केलं आहे. या धोरणाअंतर्गत महामंडळामार्फत विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत व महामंडळास भरघोस प्रतिसाद मिळतो आहे. महामंडळाद्वारे तीन पर्यटक निवास संपूर्णपणे महिला संचलित आहेत. महामंडळाद्वारे नागपूर, छत्रपती संभाजीनगर व खारघर, नवी मुंबई येथील पर्यटक निवास, उपहारगृह आणि कार्यालयीन कर्मचारी हे सर्व महिलांद्वारे संचलित करण्यात आले आहेत. या ठिकाणी रिसॉर्ट मॅनेजरपासून ते housekeeping, front office, food and beverages, लेखासहाय्यक, शिपाई, मदतनीस, चौकीदार, टॅक्सीचालक इत्यादी सर्व अर्हता प्राप्त महिला असून संपूर्णपणे महिला संचलित करण्यात आले आहे. या अनुषंगानं चाळीस महिलांना रोजगार उपलब्ध झाला आहे. आई धोरणाचा भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर एक ते आठ मार्च दोन हजार चोवीस हे आठ दिवस आणि एक ते सहा जून दोन हजार चोवीस, एक ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस व एक ते पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस असे वर्षातील इतर बावीस दिवस असे एकूण तीस दिवस महिलांकरिता महामंडळाच्या सर्व पर्यटक निवासांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के इतकी सूट देण्यात आली आहे. या अंतर्गत हेरिटेज वॉक, अनुभवात्मक पर्यटन, शैक्षणिक सहल, एक व दोन दिवसीय टूरसाठी महिलांना पर्यटक मार्गदर्शक म्हणून मपविमध्ये द्वारे संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचप्रमाणे जलपर्यटनासाठी महिला प्रशिक्षक देखील उपलब्ध आहेत.